नमस्कार मंडळी, मी शुभांगी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बरेच जणांचे मेसेज होते मला की तू डेली जे रुटीन तुझं आहे, डेलीचं रुटीन आहे, काय करतेस ते आमच्याशी शेअर कर, त्याचे व्हिडिओ बनव, रोज रोज बाहेरचेच व्हिडिओ नको. तर मग म्हटलं आज चला घरात मी आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय करणार आहे ते तुमच्याशी शेअर करते. पण त्याच्या अगोदर अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. एक अनुभव सांगते. आयुष्यात आपण अनेक गोष्टी अनुभवतो, जसे की आनंद, दुःख, प्रेम, भीती, राग आणि इतर अनेक भावना. ह्यालाच तर आयुष्य म्हणतात. आयुष्य म्हणजे काय हो? जगण्याची संधी, अनुभव आणि वाढण्याची प्रक्रिया. यात सुखदुःख तरी असणारच ना. तर आजचा व्हिडिओ ना, आज मी जेवण काय करणार आहे, आज दिवसभर काय करणार आहे हाच असणार आहे. तर आवडला तर नक्की शेअर करायला विसरायचं नाही. आज सकाळची सुरुवात झाली, भक्ती गेली, मिस्टरांचे वगैरे सगळ्यांचे टिफिन वगैरे सगळ्यांचं आवरून ना मी नऊ वाजता म्हणजे तयार झाले होते, ते म्हणजे शेंगा फोडण्यासाठी. आज माझ्यासाठी हा मोठा टास्क होता, तो म्हणजे शेंगा हा सगळ्या फोडून एका टिफिनमध्ये म्हणजे डब्यामध्ये ना घालून व्यवस्थित पॅकिंग करून ठेवणं. ही प्रक्रिया मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे डब्यात ठेवण्यापर्यंत. पण त्याच्या अगोदर हा जरा पसारा बघा, एवढे सग सगळे सगळे ना झालेत फायनली. ह्याच्यासाठी मला जवळपास ना तीन तास लागलेले आहेत. म्हणजे मी एकसारखं फोडत बसले असते तर हे काम एक दीड तासामध्ये झालं असतं, पण मी एकसारखं बसले नव्हते, थोडं थांबून थोडं थांबून असं करत ना फायनली हे एवढे शेंगदाणे निघालेले आहेत. तेवढ्या शेंगदाण्याचं करणार काय हा प्रश्न पडला असेल तर हे माझी ना थोडीशी हॅबिट आहे, एका वेळेलाच ते सगळं जे काही काम असेल ना पूर्ण कर पूर्ण करून टाकते मी. सारखं सारखं तेच तेच एक काम सारखं सारखं करायला मला आवडत नाही फारसं, म्हणून ना मी एका वेळेला सगळे असे शेंगदाणे काढून डब्यात पॅक करून ठेवते. ते वरचं सुरक्षा कवचच एवढं झाले ना त्याचं, शेंगदाणे कमी आणि त्याची सालं जास्त, हा असा प्रकार झालेला आहे. तर आता सम माझे हे सगळं काम झालं, मिस्टर पण ऑफिसमधून आलेले आहे, थोडंसं मी रेस्ट करून मग पुन्हा व्हिडिओला स्टार्ट केली. इकडे ना मिस्टरांनी भक्तीसाठी नवीन स्कूलचे सॉक्स आणले होते आणि ते थोडेसे एकदमच पातळ होते, तर मी त्यांना हँडग्लोव्ससारखं घालून एक वेळ बघितलं आणि ते थोडंसं ॲक्टिंग केली, भक्तीला चिडवलं थोडंसं. आम्ही चहा घेतोय आता, आम्ही नाही म्हणजे मी नाही घेते, मिस्टर ऑफिसमधून आल्यानंतर त्यांना चहा लागतो, आल्याचा चहा, ते पण कडक कडक आणि तिखटवाला. तर भक्तीनं त्यांच्यासाठी छान असा चहा वगैरे करून दिला आणि ते थोडं आता भाजी वगैरे आणायला जाणार आहेत. मग म्हटलं तुम्ही तुमच्या कामाला जा, मी माझ्या कामाला लागते, कारण की मला आता स्वयंपाक बनवायचा आहे. त्याच्या अगोदर ही शिलाई मशीन आहे जी की मी आत्ताच घेतली आहे. थोडंसं ना मी आता शिकायला चालू केलं होतं एक महिन्यापूर्वी, तोपर्यंत पप्पांचं हॉस्पिटल चालू झालं आणि पुन्हा गॅप पडला, तर ते बंद झालं. मी आता जात नाही आहे, तरी देखील मी थोडंफार थोडंफार शिकले होते ना, त्याची मी काल एक टॉप आणि जीन्स, जीन्सची पॅन्ट नाही, रेग्युलर पॅन्ट शिवून घातली होती. तर मला जसं येते तसं मी वेळ मिळेल तसं मी ह्या मशीनवरती बसून प्रयत्न करणार आहे. घरी असले की बरं पडतं.
सकाळी बोलले होते तुम्हाला हे डब्बे वगैरे आहेत ना सगळे हे, तर हे डब्बे आहेत माझे पाव किलोच्या डब्यापासून पंचवीस किलोच्या डब्यापर्यंत टपरवेअरचे डब्बे आहेत. त्याच्यामध्ये छान असं ना हवा बंद असल्यामुळे काहीही होत नाही. मी हे सगळे शेंगदाणे व्यवस्थित असं एका डब्यामध्ये, हा पाच किलोचा डब्बा आहे, थोडंसं कमी राहिलं जे म्हणजे एक अर्धा किलो शेंगदाणे अजून बसले असते तर एवढेसेच कमी राहिले, नाहीतर पाच किलोचा आपला शेंगदाण्याचा पूर्ण डब्बा असा छान भरलेला आहे. त्याच्यामध्ये मी काय केलं, कारण की आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे म्हणून मी त्याच्यामध्ये लाल मिरच्या आहेत ना त्या थोड्याशा टाकल्या चार, म्हणजे ह्याला कीड लागणार नाही. तर तुम्ही पण असं करता का कमेंट करून सांगा. नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर आज ना मला इथे शिमला मिर्च करायची होती, पण आमच्या घरात फक्त शिमला मिर्च खाणं म्हणजे तोंड बघायला नकोत, एकाची एक इकडे एक तर तिकडे असं असतं. तर शिमला मिर्च मी कशा पद्धतीने करते बघा, तुम्ही पण अशा पद्धतीने करता का, तुमची पद्धत कोणती नवीन आहे ते कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. छान अशी बारीक शिमला मिर्च कट करून घेतली, त्याच्यावर कांदा टोमॅटो खूप सारा घेतला. इकडे एक भांड भांडं म्हणू नका, हा छोटावाला कुकर होता आणि कुकरचा एक मोठा स्फोट झाला होता, तेव्हापासून मी सगळ्या कुकरची झाकण काढून टाकली आणि फक्त मी हे असं भांड्याच्या स्वरूपात मी यूज करते. तर कांदा टॅमॅटो जिरं मोहरी वगैरे सगळं, हिंग गरम मसाला चटणी मीठ हळद वगैरे सगळं टाकून छान असं परतवून घेतलं. हे ह्याच्या व्यतिरिक्त मी आणि दुसरं काही घालतच नाही, बाहेरचे मसाले माझे शक्यतो नसतात. आणि इकडे ना मी थोडीशी डाळ आणि जो आपला आता चिरून घेतलेला ढबू होता, ढबू शिमला मिर्च, ती सगळी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतो. थोडंसं मी व्हिडिओ ना फास्ट केला आहे, त्याच्यामुळे थोडंसं असं वाटत असेल ना किती फास्ट जेवण करते, तर नाही हा. तर इकडे माझी फोडणी वगैरे तयार झाली आणि भक्तीनं लावला फेस पॅक, जो की घरगुती फेस पॅक आहे, जे माझे फ्रेंड आहेत ना त्यांनी स्वतः बनवलेला आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी मला जालन्यावरून पाठवला आहे ट्रायसाठी, तर तो मला पण लावायचा आहे. तोपर्यंत माझं हे होईपर्यंत भक्तीला लावलं मी कामाला. भक्तीने छान असं पीठ मळून घेतलं आणि चपात्या पण लाटून दिल्या. चपात्या पण झाले, जेवण पूर्ण झालेलं आहे. आणि आता वेळ आहे ती म्हणजे जेवणाची, कारण की मला आणि भक्तीला संध्याकाळचे आठ वाजले की जेवायची सवय आहे. तर त्या वेळेला मला जेवण लागतंच लागतं, कारण की मी संध्याकाळचं जास्त हेवी जेवण खात नाही. तर संध्याकाळचं जेवण असतं ते माझं हे असतं, मी भात स्किप करते, संध्याकाळचा भात खात नाही. चपाती, आज पालेभाजी नाही आहे, नाही तर डेली आमच्याकडे पालेभाजी असते. आज मोडाची भाजी आहे, त्याच्यामुळे पालेभाजी मी केलेली नाही. इकडे थोडंसं टॅमॅटो, थोडासा नाही आहे, पूर्ण एक टॅमॅटो आहे पूर्णपणे, एक चपाती एक टॅमॅटो, मोडाची भाजी आणि आता मी जी केलेली शिमला मिरची भाजी. हे माझं जेवण आजचं आहे संध्याकाळचं. ह्याच्या व्यतिरिक्त एकदा जेवल्यानंतर मी पुन्हा पाण्याशिवाय काहीही तोंडात घालत नाही, त्याच्यामुळे थोडीशी तब्येत अशी आहे. तुम्ही पण फॉलो करून बघा काय वाटतोय फरक. जेवण झालं त्याच्यानंतर मग आता चाललंय माझं फेस पॅक लावायचा. भक्तीचं झालं होतं लावून ऑलरेडीच आणि मग माझ्या चेहऱ्यावरती ती अप्लाय करत होती. मग अशी तीन दोघींचं आमचं तयार करून ठेवली होती. ही पावडर आहे. मला कसा कसा रिझल्ट येतोय बघते आणि मग तुमच्याशी शेअर करते ती पावडर. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, मी डायरेक्ट त्यांना पाठवायला सांगते. स्म एकदम वास पण मस्त आहे आणि चेहऱ्याचं बघू, आज मी फर्स्ट टाईम यूज करते. तर दोन तीन दिवस यूज केल्यानंतर तुम्हाला मी रिझल्ट सांगते नक्कीच. तर आजचा कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायचा आहे. आणि चेहरा आता हे दोन तास मला ठेवायचा आहे, झोपेपर्यंत हे निवांत राहू दे. Thank you so.